कडू कारल्याची भाजी कोणालाच आवडत नसती, पण तुम्ही जर ह्या प्रकारे कारल्याची भाजी केली ना तर खूप चविष्ट होईल आणि कडूसुद्धा लागणार नाही. तर चला बनवूया भरल्या कारल्याची भाजी. भाजीच्या सुरुवातीला आपल्याला अशा प्रकारची कारली कट करून घ्यायची आहेत. ही कवळं कारलं आहे म्हणून मी यातल्या बिया काढल्या नाहीत. अशा प्रकारचे सगळे बिया काढून घ्यायचे आपल्याला. आणि आता ह्याला अर्धा तास मीठ लावून आपण ठेवूया. असं ह्या प्रकारे थोडं थोडं मीठ घालून घ्यायचं आपण ह्याच्यात आणि अर्धा तास ठेवून देऊया आपण. आता मीठ लावून झालेलं आहे कारल्याला, आपण अर्धा ताससाठी झाकून ठेवूया. थोडासा हलवून घ्यायचं आणि ठेवून द्यायचं अर्ध्या तासासाठी. हे बघा, मगाशी आपण कारली ठेवलेली मीठ लावून त्याला असं पाणी सुटलेलं आहे. आता आपण हे साईडला ठेवूया आणि आता वाटण करायला घेऊया. आता वाटणासाठी बघा मी काय घेतलंय, इथं खोबरं घेतलंय, थोडे शेंगदाणे घेतल्यात, लसूण घेतलंय, अद्रक घेतलंय आणि ही तीळ आणि जिरे मिक्स घेतलेत आणि एक टॅमॅटो चिरून घेतलेला आहे आणि थोडी कोथिंबीर. तर आपल्याला टॅमॅटो वाटणात नाही घालायचे. आता हे सगळं साहित्य आपण थोडं भाजून घेऊया. शेंगदाण्याला उशीर लागतो म्हणून शेंगदाणे मी आधी टाकले. आता आपण याच्यात खोबरं घालूया. शेंगदाणे खोबरं थोडा वेळ भाजून घेऊया. आता आपण याच्यात हे सगळं घालून घेऊया आणि मंद आचेवर जरा छान भाजून घेऊया. ह्याला भाजताना तेल वगैरे काही टाकायचं नाही. आता हे भाजलेलं आहे चांगलं. आता आपण थोडं थंड करून मिक्सरला बारीक करून घेऊया. मी इथं एक मध्यम आकाराचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आता आपण जे मिक्सरला वाटण केलं ना ते वाटण सगळं ह्याच्यात घालून घेऊया. सगळं वाटण आता ह्याच्यात मिक्स करायचं. आता याच्यात मी एक चमचा मीठ घालते, अर्धा चमचा हळद, एक दीड चमचा कांदा मसाला घेतलाय आणि एक चमचा धना पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या वाटणाच्या भांड्यातच मी थोडं पाणी घातलंय. ते पाणी थोडं थोडं घालायचं आपल्याला, जास्त पातळ नाही करायचंय. आता हे साईडला ठेवते. मागाशी जे कारल्यांना आपण मीठ लावलं होतं ना ते कारले मी आता धुवून घेतल्यात. आता आपण हे कारले भरूया. ह्या कारल्यात आता मसाला भरून घेऊया. तर सगळा असा ह्या प्रकारचा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. असा मसाला भरताना पूर्ण भरायचा असा आणि असं दाबायचं जरा कारलं.
आता कारली सगळी अशी ही भरलेली चाळणीत ठेवून घ्यायची आणि आपल्याला जरा दहा पंधरा मिनटं स्टीम करून घ्यायची. आता कारली छान मस्तपैकी मी पंधरा मिनटं स्टीम करून घेतलेत. आता फोडणीसाठी मी कढईत दीड पळी तेल घातलेलं आहे. तेल आता थोडं गरम होऊन द्यायचं आणि मी चिंच अर्धा तास भिजत ठेवली होती आणि त्यातच गुळाचा खडा घातला होता आणि त्याचं सगळं हे गाळून घेतलेलं पाणी. आता इथं फोडणीत मी मोहरी टाकली, थोडी मोहरी टाकली. मोहरी जरा तडतडून देऊया आपण. इथं पाव चमचा हिंग घालते, कढीपत्त्याचे घातले पानं. आता हे चांगलं थोडं परतून घेऊया. आता ह्याच्यावर टॅमॅटो घालते एक. टॅमॅटो घातल्याने गॅस मंद करून छान हे परतून घ्यायचं. आता टॅमॅटो बघा कसं सॉफ्ट होत आलेलं आहे. आता आपण हे कारली ह्याच्यात घालून घेऊया. कारली ह्याच्यात घातल्याने थोडी तेलात हलवून घ्यायची, त्यातला मसाला निसटत नाही लगेच. आणि याच्यावर हे आता मग अशी चिंच गुळाचं पाणी केलं तर ते घालूया. चिंच गुळाच्या पाण्यात थोडं हलवून घेऊया आपण, म्हणजे सगळीकडे लागल. आता आपण याच्यात पाणी ओतूया अर्धा ग्लास, म्हणजे हे तिखटा मिठा सगळ्या मसाल्यात अजून छान शिजून निघतील. आता अजून पंधरा मिनिटासाठी मी झाकून ठेवते. तर आता कारल्याची भाजी झालेली आहे. भाजी एकदम छान झाली, कारली एकदम मऊ शिजलेली आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की कळवा रेसिपी कशी झाली ते.